काय सांगशील, ज्यावेळेला मोठ्या प्रोजेक्ट्सकडे तू वळलास, अ, असे कुठले ते टप्पे होते, कोणते वर्ष होते की जेव्हा तुला वाटलं की आता आपण वळायला हवं आणि आपले या गोष्टी इथे सक्सेसफुल होतील, आणि त्या सगळ्या मुवमेंट्स कशा होत्या?
हम्म. हम्म.
मी अर्थातच या मालिकेच्या पूर्वीची सगळ्या गोष्टी विचारतो.
हो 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 ऑफकोर्स. माझ्यासाठी I think दोन हजार बावीस म्हणेन मी, मला धर्मवीर फिल्मसाठी कॉल आलेला ऑडिशनसाठी, पहिला धर्मवीर दोन हजार एकवीस एंड, हा बरोबर, एकवीसला एंड, माझा पार्ट जानेवारीमध्ये शूट झालाय बावीसला, तर एकवीस एंडला मला कॉल आलेला.
बरोबर. पहिला धर्मवीर. हो, एकवीसला एक एकवीसला ती शूट झाली. बरोबर. आणि ती भूमिका म्हणजे अजरामर व्यक्तिमत्व.
हा, ती राजसाहेब ठाकरेंची भूमिका होती. तर तेव्हा जेव्हा मला कॉल आलेला, मला सांगितलं नव्हतं की या कॅरेक्टरसाठी आहे, ऑडिशनसाठी आहे आधी. मग तिथे गेल्यावर मला कळलं, जरा <laughs> नर्वस झालो, कारण ऑफकोर्स ते असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांचा एक ऑरा आहे आणि ते आपल्या म्हणजे आजूबाजूला आहे, सग म्हणजे आपल्या सगळ्यांची, तुमची माझी, इथे बसलेल्या सगळ्यांची त्यांच्याबद्दल एक ओपिनियन आहे, ते कसे बोलतात, कसे वागतात आपल्याला माहिती आहे.
बरोबर आहे. बरोबर.
तर काहीही जर चुकलं तर जज करायला खूप सोपं आहे की नाही रे, हा माणूस राजसाहेब वाटला नाही. तर ते एक नर्वसनेस होतं. पण I think जरा मी काम झालो तिकडे, ऑडिशन दिली आणि सिलेक्ट झालो. आणि मग प्रवीण तरडे सर यांच्या सेटवर,
पण तो खरंच तो छोटासा रोल होता, पण तो छान वाटला, इफेक्टिव्ह होता.
हा हो, आणि येस, आणि म्हणजे त्यांनी तो जसा प्रेझेंट पण केलेला ना प्रवीण सरांनी त्या फिल्ममध्ये, त्यामुळे तो इम्पॅक्ट आला. कारण तेवढा जो तो सीन होता त्यामध्ये फक्त राजसाहेब आणि आनंद साहेब होते, तर त्यामुळे तो सीन इम्पॅक्टफुल झाला. आणि I think त्यानंतर एक थोडीशी ना काय म्हणूयात, थोडी स्पीड आली करिअरमध्ये. कामं करतच होतो, नाही असं नाही, पण काय म्हणूयात, गती आली आणि फेसला थोडंसं रेकग्निशन जास्त आलं त्यानंतर.
गती.
म्हणजे याआधी काय होत होतं की समजा कोणी कुठे बघितलं, असं काय कोणी ओळखत नव्हतं, पण समजा हा की कसं होतं की आधी तुला ना कुठेतरी पाहिलंय, पण कुठे पाहिलंय, मग मी म्हणायचो तुम्ही जर सिरियल वगैरे बघता तर ह्यात सो अँड सो केलंय और ह्यात हा हा तो तू आहेस असं.
बरोबर. आयडेंटिफाय करत होते लोक.
यानंतर स्पेसिफिकली असं व्हायला लागलं की तू धर्मवीरमध्ये होतास, मग ते ते जाणवलं. आणि ते of course credit to them की ती फिल्म पण एवढी मोठी हिट झाली त्यामुळे.
पण त्यावेळेला मग अ, राजसाहेब ठाकरे तिकडे अ, ती जो म्हणजे जो सीन जेव्हा चित्रित होत होता तेव्हा तिथे उपस्थित होते, किंवा तो सीन झाल्यानंतर अ, वगैरे त्यांना दाखवण्यात आलेला होता, किंवा मग तो ओके झाल्यानंतर वगैरे सुद्धा काही त्यांचं हे होतं का?
हा नाही, मी तर मला मला काही कल्प नाही, त्यावेळेला काहीच भेटणं झालं नाही आमचं.
नाही, भेट भेटणं त्यावेळेला झालंच नाही. बरोबर.
पण हा ऑफकोर्स I am म्हणजे शुअर की त्यांना पण दाखवलं गेलं असेल तो सीन आणि ती फिल्म सुद्धा, पण माझ्यापर्यंत तरी काही पोचलं नाही.
बरोबर.